प्रत्येक स्त्रीला गर्भधारणेदरम्यान पोट साफ न होणे या समस्येला तोंड द्यावं लागतं. होय, गर्भवती महिलांपैकी 50% महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास होत असतो. यामध्ये केवळ पोट फुगत नाही तर मानसिक तणाव देखील जाणवतो. परंतु काळजी करू नका. आज आपण या व्हिडिओमध्ये काही आयुर्वेदिक, घरगुती आणि तेवढेच सुरक्षित उपाय बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला बद्धकोष्ठतेपासून आराम मिळेल. नमस्कार, मी Dr Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with Dr Smita Patil. आपल्या बाळाच्या आणि तुमच्या आरोग्यासाठी मी रोज एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते आणि विशेष म्हणजे तर मंगळवारी आणि शुक्रवारी दुपारी 1 वाजता गर्भधारणा आणि बाळाच्या आरोग्याविषयी सखोल माहितीपूर्वक व्हिडिओ मी पोस्ट करत असते. सो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आज आपण बोलणार आहोत एक अतिशय सामान्य पण तितकाच त्रासदायक विषय म्हणजे प्रेग्नन्सी दरम्यान पोट साफ न होणे. गर्भधारणेदरम्यान पोट साफ न होणे यामागची नेमकी कारणे कोणती हे समजून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर चला आपण जाणून घेऊया की गर्भधारणेदरम्यान पोट साफ न होण्याची कारणे कोणती. 1. प्रोजेस्ट्रॉन हार्मोनची पातळी वाढणे. प्रेग्नन्सीच्या सुरुवातीला प्रोजेस्ट्रॉन हार्मोनची पातळी वाढते. या वाढलेल्या हार्मोनच्या पातळीमुळे आतड्यांची हालचाल मंदावते आणि त्यामुळे खाल्लेल्या अन्नाचे प्रॉपर पचन होत नाही आणि परिणामी पोट साफ होत नाही. 2. Iron tablet. Pregnancy दरम्यान रक्तवाढीसाठी डॉक्टर काही आयर्न टॅबलेट्स देतात. आयर्नच्या काही प्रकारामुळे मल सुकतो आणि त्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. 3. पाणी कमी प्यायल्यामुळे. पाणी हे आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. पाणी कमी प्यायल्यामुळे आतड्यांमध्ये ओलावा कमी होतो आणि त्यामुळे मल सुकतो आणि तो बाहेर पडताना त्रास होतो. 4. जास्त विश्रांती आणि हालचालीचा अभाव. प्रेग्नन्सी दरम्यान सतत झोपणे किंवा हालचाल कमी करणे हे देखील बद्धकोष्ठतेला कारणीभूत ठरते. आणि 5. बाळ मोठं होत असताना गर्भाशयाचा दाब. जसजसे गर्भ मोठा होत असतो तसतसे गर्भाशयाचा ताण हा आतड्यांवर पडतो आणि त्यामुळे देखील मलप्रवाह अडतो आणि त्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास जाणवतो. तर या बद्धकोष्ठतेची नेमकी लक्षणे कोणती? 1. 2 ते 3 दिवस शौचास न जाणे. 2. मल कठीण आणि कोरडा होणे. 3. पोट फुगल्यासारखं वाटणे. 4. गॅसेस, जडपणा आणि थकवा जाणवणे. 5. शौचाच्या वेळेस जोर लावावा लागणे. प्रेग्नन्सी दरम्यान होणाऱ्या constipation वर आपण कोणते घरगुती उपाय करू शकतो? 1. फायबरयुक्त आहार.
प्रेग्नन्सी दरम्यान प्रत्येक जेवणात ताज्या फळांचा आणि भाज्यांचा, विशेषतः पालेभाज्यांचा समावेश करा. उदाहरणार्थ सफरचंद, पेरू, बीट, संत्र, पालक, मेथी, गाजर. होल ग्रेन जसे की ज्वारी, नाचणी, ओट्स यांचा देखील आहारात समावेश करा. 2. भरपूर पाणी प्या. दिवसभरात कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी पिणे गरजेचे आहे. शक्य असल्यास अनुशापोटी कोमट पाणी घेतल्यास उत्तम. रोज सकाळी अनुशापोटी 1 ग्लास पाण्यामध्ये लिंबूचा रस मिक्स करून तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून पोट साफ होण्यास मदत होईल. 3. गरम दुधात गाईचं तूप. रात्री झोपण्यापूर्वी 1 ग्लास गरम दुधात गाईचं तूप घालून पिल्यास मल मऊ होतो आणि त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते.
4. पाण्यात मनुका भिजवून खाणे. रात्री 6 ते 8 काळ्या मनुका पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि सकाळी उपाशीपोटी त्या खा आणि मग पाणी प्या.
5. लिंबू, मध आणि कोमट पाणी. सकाळी अनुशापोटी 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 चमचा मध आणि लिंबू मिक्स करून पिल्याने आतड्यांची हालचाल सुधारते आणि परिणामी पोट साफ होते. 6. सौम्य व्यायाम आणि योगासने. रोज कमीत कमी 15 ते 20 मिनिटं चालणे अतिशय महत्त्वाचे आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही काही योगासने करू शकता, जसे की पवनमुक्तासन. प्रेग्नन्सी दरम्यान constipation होऊ नये यासाठी तुम्ही काय टाळावे? 1. अधिक बटाटे, मैदा आणि ब्रेड. 2. लो फायबर आहार. 3. सतत झोपणे किंवा फारच आराम घेणे. 4. पाणी कमी पिणे आणि 5. स्वतःहून कोणतेही रेचक औषध घेणे. डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? 1. खूप दिवस शौच होत नसेल तर. 2. पोटात तीव्र वेदना होत असतील तर. 3. रक्त येत असेल तर किंवा 4. उलट्या होत असतील तर. प्रेग्नन्सी दरम्यान ही लक्षणे जर तुमच्यात दिसत असतील तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधी कधी या लक्षणांमागे काही इतर मोठे आजार देखील असू शकतात. तर अशा प्रकारे गर्भधारणेदरम्यान पोट साफ होणे ही सामान्य समस्या आहे, परंतु योग्य आहार, पाणी आणि जीवनशैली यामुळे आपण ती सहज सोडवू शकतो.
ही माहिती.
माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच आरोग्यविषयक माहितीसह. Thank you.